आत्तापर्यंत खासदारांची कामं काही व्यवस्थित झालेली नाही आहेत. आदित्य बाळाला मला एवढंच सांगायचं आहे, पेगविन फक्त बघू नकोस, मनुष्य प्राणी पण बघ.
खासदार मुळात कुठे काय करतो हे माहिती पाहिजे की खासदार हा गल्ली बोळात जाऊ शकत नका, तो नगरसेवक नसतो.
तेव्हा त्यांना वाटला का बाबा ही सीट नाही घ्यायची आहे, मग ती हार उचलून यामिनी जाधवला दिला. असा आहे ही गणित. म्हणजे तुम्ही खाली पडा, आम्ही आहे उभा.
झोपडपट्टीतल्या बायका रस्ता पार करून मलमूत्रासाठी समोरच्या पोद्दारच्या गल्लीत जातात. इतकं घाणेरडं वातावरण आहे.
ते ताई म्हणाले ते टॉयलेट आम्हीच बांधलं, आदित्य साहेबांनीच बांधलं, प्रेमनगर सिद्धांत सांगतील लोक काय त्यांचे प्रॉब्लेम आहे. सकाळी 4 पासून लाईनी लागतात तिथे.
तेव्हा वरलीला A+ Worli करण्याचा नारा दिलेला आणि त्या वरलीमध्ये वरली नाकेवर नागरिक असं बॅनर लावतात की खासदार हरवलेले आहेत, आमदार हरवलेले आहेत.
नमस्कार, लोकमतच्या हवा कुणाची या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आज मी उभा आहे वरळी आदित्य ठाकरेंच्या मतदारसंघात आणि लोकसभेसाठी दक्षिण मुंबई या मतदारसंघामध्ये, जिथे एकेकाळी सोबतचे सहकारी असलेले शिवसैनिकच आता आमने सामने आलेले आहेत आणि दोन्ही शिवसेना आमने सामने ठेपलेल्या आहेत. तर कधी काळी त्यांच्या प्रतिस्पर्धी राहिलेलं मनसे सुद्धा यावेळी मात्र शिवसेना शिंदे गटाकडून आहे आणि हवा कुणाची हे जाणून घेण्याचा आपण आज प्रयत्न करणार आहोत. मी सगळ्यात पहिले आदित्य ठाकरेंच्या मतदारसंघात असल्यामुळं शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे पदाधिकाऱ्यांकडे जातोय. काय सांगाल, अरविंद सावंत खासदार होते, सगळी कामं त्यांनी केली आहेत असं वाटतं का आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांचं काय विजन आहे?
आता तुम्हीच तो प्रश्न विचारला ते चांगलं झालं की गेली 10 वर्षामध्ये अरविंद सावंत साहेब खासदार आहे इकडचे आणि येणाऱ्या 4 तारखेला 4 जूनला कळलं लोक मतदानाच्या याच्यामध्ये निवडून दिल्यानंतर कळलं त्यांनी कामं केली की नाही केली. कारण आज आमचा नगरसेवक आहे, आमदार आहे, खासदार आहे, त्यामुळे शिवसेनेचं म्हणजे ज्यावेळी म्हणजे विद्यार्थी म्हणजे जेव्हा मुलगा 10वीला जातो तर तो शाखेतच येतो ना ॲटेस्टेड करायला, ॲडमिशनसाठी येतो, तर इथूनही सुरुवात आहे आमची. त्यामुळे हा जो शिवसेना पक्ष आहे ह्याला नवीन काय सांगायची गरज नाही आणि कामं कसं करावं आम्ही 24 तास कामं करत असतो म्हणजे लोकांची, त्यामुळे लोकच त्याला उत्तर देतील मतदानाच्या रूपात.
काय सांगाल, कामं पूर्ण झाली आहे तिकडची?
अजिबात नाही. संसदेचा अहवाल आहे. अरविंद सावंतांनी जर कामं केली असती तर 51% दक्षिण मुंबईचा निधी हा परत गेला नसता, लक्षात ठेवा, हा पहिला मुद्दा. आणि अरविंद सावंत 10 वर्षात खासदार आहेत, ते ज्या बिल्डिंगमध्ये ते स्वतः राहतात त्या बिल्डिंगला अजून ओसी आणू शकले नाहीत, तर ते जनतेचा विकास काय करणार? आणि आज आमच्या ज्या आमदार आहेत, भायखळ्याच्या आमदार आहेत सौ यामिनी यशवंत जाधव, त्यांना जे महायुतीने तिकीट दिलेलं आहे, आज तुम्ही बघत असाल घरोघरी आज त्यांना तिकीट लेट जरी मिळालं तरी घरोघरी ते लोकांपर्यंत पोहोचत आहेत. शिवसेना, भाजप, मनसे, राष्ट्रवादी, RPI प्रत्येक पक्ष तळागाळातून काम करतोय आणि एकजुटीने काम करतोय, त्यामुळे आम्हाला विजयाची काळजीच नाही आहे. पहिला मुद्दा, आम्ही फक्त मार्जिनच्या मागे लागलेलो आहे, त्यामुळे आम्ही जिंकणार.
हे काळ्या दगडावरची भगवी रेष आहे. आणि राहिला प्रश्न अरविंद सावंतांचा, 10 वर्षात त्यांनी काय कामं केलेले नाही आहेत. 10 वर्षात त्यांनी दक्षिण मुंबईचे प्रश्न किती मांडले हे मला सांगावे. किती दक्षिण मुंबईमध्ये 60% स्लम आहे, 60% स्लमपैकी किती स्लम त्यांनी मार्गी लावला? 3 आमदार वरळी विधानसभेत किती स्लम मार्गी लागले? स्वतःकडे अधिकार आहेत त्यांच्याकडे. दिल्लीत बसून आज यांनी जर 51% निधी यांचा जर परत जातोय तर हे फेलर आहे अरविंद सावंतांचं, हे तुम्ही लक्षात ठेवा.
काय सांगाल?
अरविंद सावंत साहेबांनी काय केलं मी तुम्हाला बोला, 4 तारखेला मतदानाचे रुपये. आणि जो राहिला मुद्दा ओसीला, मुंबईमध्ये एवढ्या ज्या सेल्स बिल्डिंग आहे, आज किती बिल्डिंगला ओसी आहे? आज तुम्ही यूट्यूब सर्च करा, गुगलवर सर्च करा ना, आज हा देशातला पहिला खासदार असेल तो सर्व भाषेमध्ये आज त्या ठिकाणी संसद भाषण करतो, प्रत्येक विषयावर बोलण्याचं वक्ता म्हणून आज त्यांच्याकडे हे आहे.
निधी वापस गेला असा आरोप आहे.
हा ना, निधी वापस गेला. आज कोविडमध्ये कोणा निधी तुम्ही काढा ना, जो लोकसत्तेचा जो अहवाल आहे त्याच्यामध्ये काढा ना. आज जे जे हॉस्पिटल असेल, केम असेल, नायर असेल, इथे जे ICUमध्ये व्हेंटिलेटर कोणी दिले? आज कलेक्टरला विचारा तुम्ही, DPDचा फंड किती वापरला? आम्ही फक्त कामं करतो, आम्ही विकासावर बोलतो, त्यामुळे आम्ही हे नाही केलं ते नाही केलं, आमचा भर हा विकासावर असतो, त्यामुळे आम्ही लोकांची कामं करतो.
मनसे सुद्धा यावेळी सोबत आहे, कधी काळी तुम्ही प्रतिस्पर्धी होते.
असं आहे की जरी आम्ही प्रतिस्पर्धी जरी असो तरी आज या ठिकाणी आम्ही 5 पक्षाचे एकत्र म्हणून आम्ही यामिनी जाधव यांना सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांनी सशर्त बेधडक पाठिंबा दिलेला आहे. तर त्याच्यामुळे आम्ही तळागाळातून आम्ही मनापासून सगळेजण काम करतो आहे. जर तुमच्या म्हणण्याप्रमाणे जर अरविंद सावंतच्या माध्यमातून जर विकास झालेला असता तर इकडे ज्या झोपडपट्ट्या ज्या आहेत त्या झोपडपट्ट्यांचा विकास रखडलेला नसता. त्यांचे आमदार आहेत, खासदार आहेत का, मला वाटतं 1995पासून 96पासून झोपडपट्ट्या रखडलेल्या आहेत. कुठेतरी त्यांचा काहीतरी स्वार्थ आहे म्हणून तिकडे डेव्हलपमेंट होत नाही आहेत. झडा पडा मडा राहा तिथंच राहा, तुम्ही बिल्डिंगमध्ये जायचं नाही, ही त्यांची मानसिकता आहे. तर त्याच्यामुळे आम्हाला वाटत नाही की त्यांनी कुठला विकास केलेला आहे. की जर त्यांनी विकास केलेला असता तर इथं रस्त्यावर दिसले असते, कुठे ना कुठे दिसलेच असते, मंडळामध्ये भेटीगाठी दिसले असते, कुठे दिसत नाहीत आम्हाला ते.
दरवर्षीपेक्षा जास्तीचं लक्ष भाजपला मुंबईमध्ये द्यावं लागतंय, काय कारण आहे?
आज तुम्ही वरळी नगरीमध्ये आलेले आहात. आम्ही परत पहिल्या प्रथम आपलं स्वागत करतो आणि आमची मतं जाणून घेण्यासाठी आपण इथे आम्हाला बोलवल्याबद्दल. ही दक्षिण मुंबई हा 6 विधानसभेचा हा संपूर्ण दक्षिण मुंबईचा परिसर आहे. त्यातली वरळी विधानसभा ही एक भाग आहे, ज्यामध्ये वरळीमध्ये आज 3 आमदार आहेत, एक खासदार, 6 नगरसेवक, खूप मोठं कॅडर आहे. आणि माझे मित्र म्हणाल्याप्रमाणे त्यांचं तळागाळातलं काम आहे, आम्ही ते नाकारत नाही. आम्ही त्यांचं कुठली टीका सुद्धा करत नाही. आम्ही काय केलं आहे यावर आम्ही भर देतो आहे. आणि ही देशाची निवडणूक असल्यामुळे आज प्रत्येकाच्या मनामध्ये मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावेत ही संकल्प आणि हे खूनगाठ आहे. त्यामुळे आपण देशाची निवडणूक ज्यावेळी बघतोय त्यावेळी ते केंद्रस्थानी पंतप्रधानांचे उमेदवार कोण आहेत? भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज मोदीजींचा रोड शो आहे, परवा जाहीर सभा आहे शिवाजी पार्कला आणि मुंबईमध्ये 6च्या 6 जे खासदार आहेत, जे बहुमताने निवडून जाणार आहेत, ज्याचे प्रतिनिधित्व मुंबईमधून करणार आहेत, तर त्यामध्ये ह्या मुंबईचा विकास करण्यासाठी, केंद्रामध्ये आपले प्रश्न सोडवण्यासाठी आज आपण इथले उमेदवार आपण निवडून द्यायचे आहेत, ज्यासाठी महायुतीच्या माध्यमातून यामिनी ते जाधव यांची इथे निवड करण्यात आलेली आहे. आज खासदारांनी छातीठोकपणे, जे आमचे विद्यमान खासदार आहेत सावंत साहेब, त्यांनी छातीठोकपणे 10 वर्षांमध्ये केलेलं एक काम त्यांनी प्रांजळपणाने सांगावं की हे मी काम केलेलं आहे आणि ह्यासाठी तुम्ही मला निवडून द्या. आम्ही आज सांगतो की आमच्या वरळी विधानसभेमध्ये कॅबिनेट मंत्री, पालकमंत्री मंगलप्रभात लोढा साहेब असू दे, महाराष्ट्राचे विधानसभेचे अध्यक्ष राहुलजी नार्वेकर साहेब असू दे, यांनी ह्या 2-3 महिन्यामध्ये जे काही प्रश्न मार्गी लावले आणि ज्यामुळे लोकांमध्ये जो एक उत्साह निर्माण झालेला आहे की भारतीय मी बरेच प्रश्न सांगेन.
कोणते कोणते प्रश्न मार्गी लावले?
आज सिद्धार्थनगरमधील जो पुनर्विकासाचा जो प्रश्न होता, जे गेली 25 वर्ष रखडलेला प्रश्न होता, 70 लोकांना बेघर करून त्यांना घरं मिळत नव्हती, तर ती घरं मिळवून देण्यासाठी राहुलजी नार्वेकरांच्या माध्यमातून आज केवळ एक मीटिंग झाली आणि केवळ चौथ्या दिवशी त्यांना चावी वाटपचा कार्यक्रम करण्यात आला. तुम्ही भारतनगरमध्ये जाऊन बघा, महालक्ष्मी कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे गोपाळनगर, तिथे जाऊन बघा. आम्ही यावेळी प्रचाराचं तंत्र थोडं वेगळं केलेलं आहे. आम्ही खूप लेट आमचा उमेदवार डिक्लेअर झालेला आहे, परंतु एक छुपा गनिमी कावा जो असतो त्या पद्धतीने, म्हणजे ज्याला तुम्ही तो रिझल्ट, आता माझे साहेब म्हणाले की 4 तारीखला तो रिझल्ट तुम्हाला कळेल की ज्या पद्धतीने आज चारही पक्ष पाचही पक्ष एकत्र येऊन ज्या पद्धतीने आज आम्ही काम करतो आहोत ते कुठेही दिखावा नाही आहे. जे आमचं काम आहे ते आम्ही ठोकून सांगतो.
नक्की तुम्ही एक शब्द वापरला, गनिमी काव्याने भाजप सध्या काम करते. माझ्यासोबत एक ज्येष्ठ काका आहे. काका, कितवी निवडणूक बघताय, किती वर्षांपासून पक्षाचं काम करताय?
मी 1984पासून आहे, 84पासून आहे. 93ला इथनं पहिला नगरसेवक मी निवडून आलो. त्यानंतर सतत राष्ट्रवादीमध्ये, काँग्रेसमध्ये काम करत असतो. आता शिवसेनेमध्ये येऊन 7-8 वर्ष झाली.
पण ज्या पद्धतीने हे सगळं चित्र उभं राहिलेलं आहे, तुम्ही राजकारण बघितलेलं आहे, आता जेव्हा दोन तुमच्या समोर मोठे झालेले कार्यकर्ते दोन गटांमध्ये विभागले गेले तेव्हा काय वाटतं?
नाही, काय आहे, सर्वांची आपली आपली इच्छा आहे, नंबर 1. नंबर 2 म्हणजे आज जे लोक बोलतात ते विकास झाली नाही, विकास झाल्याशिवाय येणारा निवडणूक 4 तारखेला जे होईल त्यामध्ये तुम्हाला माहीत पडणार आम्ही काय केलो किंवा नाही. आणि ज्याचा माझ्या मित्राने सांगितलं का बाबा इथे तिकीट आम्ही यामिनी यशवंत जाधवला दिले करून. पहिला इथे उमेदवार दोन कोण आले, राहुल नार्वेकर आणि मंगल प्रभात लोढा. जेव्हा त्यांना वाटला का बाबा ही सीट नाही घ्यायची आहे, मग ती हार उचलून यामिनी जाधवला दिला. असा आहे ही गणित. म्हणजे तुम्ही खाली पडा, आम्ही आहे उभा.
तसं आम्ही कधी असं ही गोष्ट करत नाही. टक्करच्या उमेदवार आणून द्यायला पाहिजे होता. आणि आता महामित्रांनी बोलल्याप्रमाणे एकदम शॉर्ट टायमाला त्यांना तिकीटची ही केलं आणि तेव्हापर्यंत अरविंद सावंत प्रभादेवी टू कुलाबा हायजेक करून टाकला.
काय बोलता म्हणजे तुमच्या उमेदवाराला?
नाही नाही, यावर मी एक थोडं सांगेन, ती ससे आणि कासवाची जी गोष्ट असते बघा, ससा खूप धावतो धावतो आणि कासव आपल्या पद्धतीने काम करत असतो. तर आज आमच्या सहकारी मित्रांना वाटते की आपल्याला प्रचाराचा खूप वेळ मिळालेला आहे आणि आम्ही खूप धावलो आहोत आणि हे खूप आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. लोकांमध्ये जी काय प्रतिक्रिया आहे ना ती तुम्ही जाऊन बघा आणि त्याबद्दल म्हणजे इथे आम्हाला तेवढा प्रचार करावा लागत नाही, कारण स्वतःहूनच आज त्यांच्या जनतेची किंवा जिथे रहिवाशांमध्ये जातो, नागरिकांमध्ये जातो, त्यावेळी त्यांच्या ज्या प्रतिक्रिया येतात त्यावेळी आम्हाला निश्चित वाटते की इथे खूप काही मोठा चमत्कारिक बदल होणार आहे या वरळी विधानसभेमध्ये. आणि ते 20 तारीखला उत्सुकता आहे सर्वांना की आम्ही आता हा जो राग आहे तो आम्हाला काढायचा आहे आणि त्याचं परिणाम 4 तारीखला, मी त्यांना दुखवत नाही, माझे मित्र आहेत, चांगले आहेत, त्यांचं काम चांगलं आहे, परंतु 4 तारीखला खूप अनपेक्षित आपल्याला निकाल पाहायला मिळेल. आणि
आणखी एक काका आहे इथले, तुम्ही इथले रहिवासी आहे की पक्षाचं काम करता?
मी सामान्य नागरिक आहे.
सामान्य नागरिक आहे. हे जे सगळे म्हणतायत की हे काम करतील ते काम करतील,
नाही, पहिलं त्यांचा एक पॉईंट म्हणजे 10 वर्षात त्या अरविंद सावंतांनी कधी तोंड दाखवलं नाही. सामान्य म्हणजे चाळे, आमची चाळा सिस्टम आहे, ते गिरणगाव आहे, तर कधी असे दिसले नाही गल्ली बोळात जाताना वगैरे कुठे काय सामान्य लोकांना भेटताना 10 वर्षात कधीच नाही. किती फंड मिळतो 10 वर्षात, 5 वर्षाचा खासदाराला, कुठं वापरला काय त्याचं गणित काय आम्हाला कळणार.
पालकमंत्र्यांनी काम केलं इकडं?
पालकमंत्री नाही, ते आता इलेक्शन पुरते आले समोर, इलेक्शन पुरते समोर येतात, बाकी पूर्वी कधी आलेच नाही.
आता सामान्यांचं म्हणणं आहे खासदार दिसलेच नाही.
खासदार दिसले, खासदारांचं मेन बेस काम काय आहे? खासदार हे दिल्लीमध्ये जातात. आज जे जे प्रश्न आहे, जे केंद्र शासनाच्या ज्या काय पॉलिसी आहे, आता तुम्हाला सांगतो, ज्या काय वरळी म्हणजे बीडीडीचा आहे, एक वरळी असेल, डिलर रोड असेल, नायगाव असेल आणि आपली शिवडी बिडीचा आहे. ही शिवडी बिडीचा प्रामुख्याने ही BPDच्या जागेवर आहे. आज BPD ही केंद्र शासनाचं आहे. आज वरळीचा पुनर्विकास होतो आहे, डिला रोडचा होतो आहे, नायगावचा होतो आहे, पण BPDने NOC दिल्या न दिल्यामुळे त्या ठिकाणीचा विकास होत नाही आहे त्या बीडी जायचा. अशा वेळी अरविंद सावंतनी प्रत्येक यांच्या मंत्री महोदयांकडे घेतलं ना भेटीसाठी, हा त्यांचे पत्रव्यवहार आहे, त्यांना आलेली उत्तर आहे. त्याच्यामुळे खासदार मुळात कुठे काय करतो हे माहिती पाहिजे की खासदार हा गल्ली बोळात जाऊ शकत नका, तो नगरसेवक नसतो. आज खासदारी कामं काय, आमदाराची कामं काय, नगरसेवकाची कामं काय. आज खासदार निधी वापरतात ना चाळीला वगैरे, त्यामुळे खासदार प्रत्येक दिसणं अशातला भाग नाही ना.
काय सांगाल, तुमचं काय विजन आहे या सगळ्या मतदारसंघासाठी? चाळींचे प्रश्न अपुरे आहेत, बिल्डिंगच्या ओसींचा प्रश्न आहे, निधीचा प्रश्न आहे.
सगळ्यात मोठा प्रश्न बिडीचाळ पुनर्वसनाचा हा आमच्या लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या कार्यकाळात पूर्ण होतोय. हा सगळ्यात मोठा प्रश्न. दुसरा विषय पोलिसांच्या घरांचा प्रश्न, तोही या विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी मार्गी लागेल. सगळ्यात आता आमच्या मित्रांनी सांगितलं, अरविंद सावंत हे तळागाळापर्यंत काम करतायत. वरळीमध्ये सगळ्यात मोठी एक समस्या आहे पोद्दार हॉस्पिटलमध्ये ICU बनावं हे जनसामान्याचं मत आहे, ICU बनावं. आज यांच्याकडे 3 आमदार, खासदार 10 वर्षे, मग ICU का नाही बनला? आज शिंदे साहेबांच्या कालखंडामध्ये तुम्हाला सांगतो, पोद्दार हॉस्पिटलमध्ये 270 कोटीचा निधी वसतिगृहासाठी मान्यता झाली, मिळालेली त्याला. आज पोद्दार हॉस्पिटलमध्ये वसतिगृह जी मुलांची हाल होते, हे आज खासदार, आमदार, नगरसेवकांपर्यंत का नाही पोचला हा विषय? यांचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे हे जेव्हा मुख्यमंत्री होते, 2.5 वर्षाचा कालखंड यांच्याकडे होता. त्या 2.5 वर्षाच्या कालखंडात पोद्दारमध्ये ICU का नाही बनला, का नाही यंत्रणा राबवली गेली, का नाही निधी आला गेला? आज जर 2 वर्षाच्या कालखंडात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब 270 कोटीचा निधी जर आणू शकतात पोद्दार हॉस्पिटलसाठी, तर 100% विधानसभा निवडणुकीच्या आधी 100 कोटीचा निधी हा ICUसाठी आणतील, ही आमची खात्री आहे.
ज्या वरलीचा आमदार त्यांच्या राज होता, जेव्हा त्यांचा राज होता, सत्तात होता आणि मंत्री होते, तेव्हा वरलीला A+ Worli करण्याचा नारा दिलेला आणि त्या वरलीमध्ये वरली नाकेवर नागरिक असं बॅनर लावतात की खासदार हरवलेले आहेत, आमदार हरवलेले आहेत. त्याबद्दल आपल्याला काय बोलायचं ते कळत नाही. एक सांगू तुम्हाला, ते केवढं बोलतील, काय करतील. हे बघा, वरलीमध्ये हे जास्तीत जास्त स्लम एरिया आहे. स्लम एरिया सगळे डेव्हलपमेंट बंद आहे आतापर्यंत. 25 वर्ष स्टार्ट झालेला, 25 वर्षापासून सगळंच डेव्हलपमेंट बंद आहे वरली. एकही डेव्हलपमेंट झाले यांचा राज, सगळ्यांचा नगरसेवक असून 6 वार्ड आहे, 7 नगरसेवक आहेत, म्हणजे एक एक्स्ट्रा आहेत. एक आमदार असते तिथे 3 आमदार आहेत, खासदार आहेत, चांगलं खासदार मंत्री पण होते.
आज बिडी चाळीत जर तुम्ही गेलात तर खरंच त्यांच्या व्यथा तुम्हाला समजतील काय आहेत त्या. एक खासदार दिसत नाही, 3 आमदार उभे करत नाहीत बिडी चाळीच्या रहिवाशांना. आमदाराने येऊन बिडी चाळीतल्या रहिवाशांच्या प्रश्नांची उत्तरं द्यावीत. जर खासदाराला जिंकवायचं आहे ना, एक सभा घ्यावी, जनता दरबार लावावा आदित्य ठाकरेने ना बिडी चाळीच्या रहिवाशांच्या प्रश्नांची खरंच उत्तरं द्यावीत, काय चालले आहेत ते. आज जेव्हा पार्किंगचे विषय होते, राजसाहेबांबरोबर आम्ही सगळे रहिवासी बिडी चाळीचे एकनाथ शिंदे साहेबांकडे गेलो, त्याच्यानंतर काही प्रश्न सुटले. प्रत्येक घराला एक पार्किंग पास झाली. तेव्हा राहुल नार्वेकर, मंगलप्रभात लोढा यांनी जेव्हा बिडी चाळीच्या लोकांच्या मागण्या ऐकून घेतल्या, प्रश्न ऐकून घेतले, तेव्हा त्या मागण्या मान्य झालेत. हे कोणच काम करत नाहीत. आज प्रेमनगरचा विकास 27 वर्ष रखडलाय. जर कोण मरण पावलं तर अशी बॉडी अक्षरशः चादरीतून बाहेर आणावी लागते गल्लीतून, आणि हे काय सांगतात विकास केला म्हणून.
नक्कीच एक अभिनंदन सगळ्या वरळीकरांचं करावं लागेल या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं, कारण कुठली भावनिक चर्चा इथं होत नाहीये, केवळ विकासाच्या मुद्द्यावर आहेत, अंगावर पण एकमेकांच्या येत नाहीयेत, नाहीतर गद्दार खोके यावरच आपण आतापर्यंतच्या चर्चा बघितलेल्या आहेत. काय सांगाल, तुमचं इथं प्राबल्य आहे, स्वतः आदित्य ठाकरे जे तुमचं नेतृत्व करतात, ठाकरे फॅमिलीचा राजकारणात येणारा पहिला सदस्य इथून आहे, अशा परिस्थितीमध्ये एवढ्या सगळ्या कंप्लेंट्स आमदारांसहित खासदारांपर्यंत येतात.
नाही, आता कसं आहे, आज यांनी सांगितलं पोद्दार हॉस्पिटलचा ICU 2015 साली आरोग्यमंत्री दीपक सावंत असताना, आमदार सुनील शिंदे असताना तो ICU झालेला.
तात्यासाहेब लहाने हे जे व्यवस्थापक होते, महाराष्ट्र राज्याच्या आरोग्य विभागाचे डायरेक्टर होते, त्या टायमाला हे पोद्दार हॉस्पिटल हे मुळात आयुर्वेदिक हॉस्पिटल आहे. हे केंद्र शासनाच्या पण याच्यामध्ये येतं आणि राज्य शासनाच्या याच्यामध्ये येतं. ज्यावेळी ICU आणला गेला त्यावेळी त्या ठिकाणी आयुर्वेदिक डॉक्टर असल्यामुळे त्या ठिकाणी जे जेचे डॉक्टर हायर करायला लागले. त्यावेळी तात्यासाहेब लहाने यांनी हा प्रपोजल नाकारलं आणि तोच ICU आज GTच्या गोडाऊनमध्ये पडून आहे. आज माझे मित्र म्हणजे वसतिगृहाला निधी आणला, आता निधी आदित्य ठाकरेंनी पत्र दिलं आहे, DPDC आहे, स्थानिक आमदार आहे आणि त्याच्या आमदाराच्या याच्यावर पत्र आलं आहे. आज हा प्रेमनगर सिद्धार्थनगर आहे, मी समोरच राहतो, लहानपण माझं त्या प्रेमनगर सिद्धार्थनगर 27 वर्ष हा विकास रखडला असं माझ्या मित्रांनी सांगितलं आणि ती खरी गोष्ट आहे. पण हा विकास का रखडला? कारण इथे कोर्ट लिटिगेशन आहे, आपापसात ज्या सोसायटी आहे, बिल्डर यांच्या आपापसातले जे वाद आहे ते हायकोर्टामध्ये आहे. आदित्य ठाकरे मंत्री असताना त्यांनी एक हाय पॉवर कमिटीची एक बैठक लावली, तिकडचे एक विकासक होते यंदे म्हणून, त्यांनी त्यांना कंटेम्प्ट कोर्टची नोटीस पाठवली. जर असं असेल तर तुम्ही लोकप्रतिनिधी काय करावं हे तुम्हीच सांगावं.
आता आमचे मित्र बोलले की आदित्य साहेबांनी 270 कोटीचा निधी आणला, त्यांनी पत्र दिलं, त्यांना मी माहिती करून घेतो. गेल्या वर्षी एप्रिल महिन्यामध्ये निवासी डॉक्टर जो झाडावरून पडला त्यावेळेस तिकडे खूप मोठी हे झाली आणि ह्यांच्याच आमदारांनी आणि यांच्याच नगरसेवकांनी प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाण्याची पद्धत तिकडे केली, त्या लोकांना भडकवलं. त्याच्यामध्ये त्या वसतिगृहाच्या मुलांनी त्यांच्या व्यथा माझ्याकडे मांडल्या. मी स्वतः त्यांचं पत्र घेऊन मी स्वतः आमचे विभाग प्रमुख, माजी स्थायी समिती अध्यक्ष, ऐका ऐका.
आमचे एवढे खालचे दिवस आले ना प्रेताचे, कारण मी पण स्वतः मिटिंगला होतो. आज हे श्रेय आम्ही श्रेयवाद घेत नाही. जो मुलगा जो आंब्याच्या झाडावरनं पडलेला त्याच्यासाठी आज तो चुकून वरती चढला आणि तो पडला. आणि ह्याच्या पोटदासाठी ह्यांनी काय केलं आणि कामगारासाठी आम्ही काय केलं ना, तर आमचा पत्रावर बोलतो. आम्ही विकास कामं करतो, आम्ही कोणाचं हे नाही करत. आज ह्यांच्या महापालिका, ह्यांचे जे पालकमंत्री दीपक केसरकर, अख्ख्या मुंबई महापालिकेचं जे बजेट आहे त्याची वाट लावली आहे. ब्युटिफिकेशन कोणाला पडतंय? आज कोविडने तुम्हाला दाखवून दिलं की जम्बो सेंटर उभारलं आहे, एक मोठं हॉस्पिटल उभारा ना. आज मुंबई महापालिकेचं सौंदर्यकरणावर किती खर्च झाला स्वतः आयुक्तांकडनं मागून घ्या. आज मी मुंबईकर आहे, हे मुंबई सर्व मुंबईकर आहे. आज आम्ही मालमत्ता कर भरतो, त्याच्यात मुंबई महापालिकेचं बजेट निर्माण होतो. 1888च्या ॲक्टवर चालणारी महापालिका आहे. आज महापालिकेच्या FD तुम्ही तोडतात आहे, ज्या FD एवढ्या वर्ष आम्ही वाढवत होतो, आज काय आहे? पालकमंत्री येतात, याचे पैसे उधळतात, त्याचं काय आहे? आम्हाला वाद निर्माण करायचं नाही आहे, पण जी सत्य परिस्थिती आहे ती सत्य बोलतो. आज तुमच्याकडे कागद आहे, कागदच बोलतो ना. विकास कामं आज माझ्या मित्रांनी सांगितलं नाही, सत्य परिस्थिती सांगितली. आज हे म्हणाले वॉर्ड अध्यक्ष बीजेपी खड्डे पडतात, आज ते सुद्धा पदाधिकारी, आम्ही स्वतः वॉर्डला जातो, खड्डे पडले, मेंटेनन्स डिपार्टमेंट आहे.
विषय असा आहे
ही देशाची निवडणूक आहे. देश कोणाच्या हातात सुरक्षित द्यायचा आहे हा मतदार सुज्ञ आहे. त्यामुळे हे खड्डे पडले आहेत आणि ते पोद्दार हॉस्पिटलला काय केलं वगैरे हे प्रश्न गांभीर्याने आहेतच. परंतु लोकसभेमध्ये मतदान करताना प्रत्येक मतदार हा देशाचं नेतृत्व बघतो, देशाच्या सुरक्षिततेचं हित बघतोय.
अरे कॅपॅसिटी के पास है बाईट.
त्यामुळे मोदी साहेबांवर ह्या संपूर्ण जनतेचा विश्वास आहे. पुन्हा एकदा मोदी यावं, मोदी सरकार यावं आणि ह्यासाठी येणारी निवडणूक ही खूप महत्त्वाची आहे.
आता जे ज्यांनी ज्यांनी बोलले, जसा सिद्धार्थनगर किंवा प्रेमनगरची प्रश्न आहे, तसाच आमच्या जिजामाताचा पण मोठा प्रश्न होता, जे आदित्य साहेबांच्या माध्यमातून ते सुटली आणि आज तिथे डेव्हलपमेंटसाठी चालू झाली तोडणं वगैरे बिल्डिंग, हा म्हणजे झोपडपट्टी. आता ते किती अनेक वर्षापासून, जेव्हा 2002ला माझी बायको स्वतः नगरसेविका होती तेव्हापासून आम्ही लढतोय. लास्टला ही आदित्य साहेबांच्या पाय इथे लागला तेव्हा जाऊन ती डेव्हलपमेंट झाली आणि त्यामध्ये पण 4700 750 झोपडे आहे.
आपल्याकडे थोडासा वेळ कमी आहे, पण मी महिला पदाधिकाऱ्यांकडे पण जातोय, कारण महिला उमेदवार इथून आहेत. काय सांगाल, खऱ्या अर्थाने सगळे प्रश्न मार्गी लागलेले आहेत का? ज्या समस्या असतात, ज्या खासदारांची कामं असतात, ती व्यवस्थित झाली आहेत का?
आतापर्यंत खासदारांची कामं काही व्यवस्थित झालेली नाही आहेत. आदित्य बाळाला मला एवढंच सांगायचं आहे, पेगविन फक्त बघू नकोस, मनुष्य प्राणी पण बघ. प्राण्यांवर आम्ही पण प्रेम करतो, आम्हालाही प्राणी आवडतात. फक्त प्राणी बघू नकोस, आम्हा माणसांकडे पण बघ. आणि इतक्या वर्षात तू बघितलं नाहीस तर आता तुला खाली करावंच लागेल आणि खासदार म्हणून यामिनीताईंना निवडून द्यावंच लागेल. 400 पार मोदीजींचं जे स्वप्न आहे 400 पार, ते आता पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे आणि त्यासाठी सगळी जनता अगदी उत्स्फूर्तपणे साथ देते, एवढंच मला बोलायचं आहे. आणि झोपडपट्टींचे मुद्दे जे आहेत ते कधीही पूर्ण झाले नाहीत. इथे इतके सांगण्याचा मुद्दा असा की किती आत्महत्या झाल्या, झोपडपट्टीतल्या बायका रस्ता पार करून मलमूत्रासाठी समोरच्या पोद्दारच्या गल्लीत जातात, इतकं घाणेरडं वातावरण आहे. कधी त्या बाळाला आठवण आली नाही. आदित्य बाळाला एवढंच सांगायचं आहे, आदित्य बाळा जरा लक्ष दिलं नाहीस, आता खुर्ची खाली कर, समजलं? पुन्हा मला बोलायला लावू नकोस. आणि बोलण्यासारखं खूप काही आहे, पण आम्ही आता शांत बसतोय कारण आम्हाला फक्त जिंकण्याचं आहे, जिंकायचं आहे, एवढंच आमच्या पुढे लक्ष आहे. आणि वाईट काही बोलणार नाही, फक्त जीत आम्हाला दिसते आणि जिंकल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि तुला आता उतरावंच लागेल.
नाही, अगदी भावनिक झालेलं आहे तुम्ही. असं काय कारण आहे की एवढा त्रास तुम्हाला आहे?
महिलांचे प्रॉब्लेम्स आहेत. झोपडपट्टीमध्ये तुम्ही जर घुसलात तर गल्लीमध्ये एक माणूस जाऊ शकत नाही, इतकी घाणेरडं वातावरण आहे. आणि त्या वातावरणात आज किड्या मुंग्यांसारखी माणसं राहत आहेत. आज अक्षरशः डोळ्यातून पाणी येईल. तो कधी त्याला पाठवा सिद्धार्थनगर, प्रेमनगर या झोपडपट्टीमध्ये पाठवा, तो क्षणभर तरी उभा राहील का? त्याला फक्त मातोश्री दिसते. मातोश्री फक्त बघू नकोस, खासदारकी पण बघतोयस ना, आता आमदार झालास, उपयोग नाही त्याचा, उतरव आता, उतर आता. खूप वाईट वाटतंय की अशा लोकांना आम्ही जिंकून दिलं, अशा लोकांना आम्ही निवडून दिलं. उबाठावाल्यांना खरंच त्याची किंमत नव्हती. त्यांनी आता पायउतार करावा आणि यामिनीताईंना भरघोस मतांनी निवडून द्यायचंय आणि आमचे मोदीच येणार हे आम्ही 100% सांगणार.
ठीक आहे, थेट सवाल झालेला आहे. आता खासदारकीचं तर सोडून द्या, मात्र आदित्य ठाकरेंपर्यंत अगदी त्यांना
तर आदित्य ठाकरे, मी तुम्हाला सांगितलं, प्रेमनगर सिद्धांताचा विकास कोर्ट कचेरीमध्ये अडकला आहे. आज आदित्य ठाकरे जेव्हा पर्यावरण मंत्री असताना जेव्हा बैठक लावली, त्या बैठकी
नाही, पण एवढा रोष लोकांचा का बरं आहे?
अहो ते ताई म्हणाले ते टॉयलेट आम्हीच बांधलं, आदित्य साहेबांनीच बांधलं प्रेमनगर सिद्धांत. सांगतील लोक काय त्यांचे प्रॉब्लेम आहे. सकाळी 4 पासून लाईनी लागतात तिथे. आज विकास झाला पाहिजे, रिडेव्हलपमेंट झाली पाहिजे, आम्ही त्यांच्या सोबत आहे ना.
कारण याची ओळख अशी आहे, या
जिथपर्यंत यांच्या सोसायटीचे वाद कोर्टातून सुटत नाही ना तिथपर्यंत ती रिडेव्हलपमेंट होणार नाही.
दक्षिण मुंबईमध्ये स्वतः ठाकरे या मतदारसंघातून येतात आणि त्यांच्या कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित.
तर प्रश्नचिन्ह मी तुम्हाला सांगतो ना, आज आदित्य ठाकरेंनी जेव्हा बैठक लावली तेव्हा ह्यांच्या सोसायटीच्या एका विकासकांनी त्यांना विचारलं ना माझ्या मित्राला, कंटोन्मेंट कोर्टची नोटीस पाठवली की कोर्टामध्ये केस चालू असताना तुम्हाला अधिकार काय दिलाय? सुनील शिंदेला दिली आहे, आदित्य साहेबांना नोटीस दिली, मग अशामध्ये करायचं काय? आज आम्ही लोकांसाठीच आहे ना, सर्व लोकांसाठीच कामं करतात आहे. आज तिकडचा पुनर्विकास झाला पाहिजे ही खरंच माफक इच्छा आहे लोकांची. आज तुम्ही ताई म्हणाले पाहिजे गल्लीमध्ये जाऊ शकत नाही, पण जिथपर्यंत या सोसायटीचे वाद कोर्टामध्ये सुटत नाही तिथे काय होऊ शकत नाही.
ठीक आहे, आता आपण एक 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 मिनिटामध्ये तुमच्याकडे पुन्हा एकदा येतो. का म्हणून लोकांनी मशालीला मतदान करावं?
मशालीला लोकांना माझी विनंती आहे, जे काम बघा आणि तुम्ही मतदान करा.
का म्हणून भाजप?
मोदी सरकारना पुन्हा एकदा संधी द्यायची आहे आणि त्यांना हॅट्रिक करण्यासाठी आपण सर्वांना आम्ही आवाहन करतो की यावेळी जी कामं झालेली आहेत ते कामं बघूनच सर्वांनी मतदारांनी.
तुमचेच मित्र आज तुमचेच प्रतिस्पर्धी आहेत.
नाही, तुम्ही प्रश्न विचारला त्याचं उत्तर देतो. आमचे मुख्यमंत्री साहेब हे ऑनलाईन महाराष्ट्र चालवत नाहीत, पहिला मुद्दा. आमचे मुख्यमंत्री 18 तास काम करून महाराष्ट्र चालवतात, त्याच्यामुळे त्यांचं काम बघून लोकांनी यामिनी यशवंत जाधव यांना धनुष्यबाणाला वोटिंग करावं, हे माझे प्रामाणिक मत आहे.
मनसे राज ठाकरे खंबीररित्या उभे आहेत महायुतीसोबत.
त्याचा मगाशी जो अभिजित पाटील यांनी प्रश्न मांडला आहे, कोर्ट कचेरीमध्ये विषय आहे, प्रेमनगर सिद्धार्थनगरचा विषय आहे, कोर्ट कचेरीचा विषय संपलेला आहे.
नाही, माझा प्रश्न असा आहे की
नाही नाही, विषय संपलेला आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो.
पुनर्विकास होईल ना, उलट चांगला लोकांचं.
दोन वर्ष झालेले आहेत त्या कोर्ट कचेरीचा निकाल लागून, परंतु जी राजकीय इच्छाशक्ती पाहिजे होती आदित्य साहेबांची, मुख्यमंत्री असताना उद्धव साहेबांची, ती इच्छाशक्ती या प्रेमनगर सिद्धार्थनगरच्या बाबतीत अजिबात दिसली नाही.
कोर्ट कचेऱ्या संपला प्रॉब्लेम ना.
फक्त असं कारण सांगितलं गेलं की हा विषय कोर्टामध्ये आहे, त्याच्यामुळे माझ्याकडे काही जर तुमचा मुख्यमंत्री आहे, तुमचा कॅबिनेट मंत्री इकडे आहे आणि जे तुमच्या जे बिल्डर लोक आहेत त्यांना तुम्ही कॉलरला पकडून तुम्ही बोलू शकता का हा माझा विकास झाला पाहिजे. हा दुसरा मुद्दा असा आहे की जे जागतिक स्तरावर, सॉरी, जे काही भारताच्या लेवलला जे काही आपलं जे आता निवडणुका चालू आहेत त्या अनुषंगाने ज्या काही योजना नरेंद्र मोदी साहेबांनी नरेंद्र नरेंद्र मोदी साहेबांनी ज्या योजना वगैरे राबवलेल्या आहेत.
नक्कीच आपल्याकडे वेळ कमी आहे, मी संपवतोय. आपण सगळं बघितलं, अत्यंत सुशिक्षित भाषेमध्ये विकासाच्या मुद्द्यांवरती ही चर्चा पार पडलेली आहे. दक्षिण मुंबई म्हणजे विकास असं समजलं जातं. दक्षिण मुंबईमधला मतदार हा सुशिक्षित आहे आणि त्याचाच प्रत्यय आज या राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा आपल्याला दिलेला आहे. मात्र आता यांचं मतदान कोणाच्या पारड्यात जातं हे बघणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. लोकमतसाठी अमेय पाठक, मुंबई.